palghar ला वाढवण बंदराची गरजच काय, इथे एअरपोर्ट आणा अशी मागणी उद्धव ठाकरेंनी palghar लोकसभा मतदारसंघात स्थानिकांची माथी भडकवण्यासाठी केली होती. उद्धव ठाकरेंची मागणी काय आणि वस्तुस्थिती नेमकी काय आहे, वाढवण बंदर हे पश्चिमेकडील राज्य आणि देशासाठी किती महत्त्वाचे आहे याचीच माहिती आज आपण जाणून घेऊयात. palghar किनारपट्टीवर सुमारे 76,000 कोटी इतका निधी खर्च करून वाढवण बंदर आकाराला येत आहे. हे बंदर जगातील टॉप 10 बंदरापैकी एक असेल. या बंदराला देण्यात येणाऱ्या रस्ते, रेल्वे आणि हवाई वाहतुकीच्या जोडणीमुळे हे बंदर मल्टी मॉडेल कनेक्टिव्हिटी प्रदान करणारं भारतातील पहिलं बंदर असेल. याशिवाय palghar आणि परिसरातील युवकांना विविध क्षेत्रात या प्रकल्पामुळे 10 लाखांहून अधिक रोजगार निर्माण होण्याचा अंदाज आहे, ज्यामध्ये अप्रत्यक्ष रोजगारांच्या संधी या संभाव्यतः 10 पट जास्त आहेत. तर जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओतून वाढवण बंदराचं महाराष्ट्र आणि भारताच्या दृष्टीने महत्त्व काय. नमस्कार, maha mtb मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत नितेश काळे. भारतातील प्रमुख बंदरांवरील माल वाहतूक 6% वाढून ती आता 72 दशलक्ष टन इतकी झाली आहे. देशांतर्गत वाढती मागणी तसेच आयात निर्यातीत झालेली वाढ यातून अधोरेखित होते. जगाचं उत्पादन केंद्र म्हणून भारताचा होत असलेला लौकिकच या वाढीनं ठळकपणे दाखवून दिलाय. पारंपरिकपणे भारताची मालवाहतूक मोठ्या प्रमाणावर रस्ते आणि रेल्वे वाहतुकीवर अवलंबून होती. जलवाहतूक ही किफायतशीर आणि पर्यावरणीय दृष्ट्या फायदेशीर असूनही त्याचा 2014 पर्यंत तुलनेनं कमी वापर केला गेला. मात्र मागील दशकात या धोरणांमध्ये आमूलाग्र बदल झाला आहे. जहाज बांधणी मंत्रालय आणि प्रमुख बंदर प्राधिकरणांचे आकडे या वाहतुकीत तब्बल 6 पटीने वाढ झाल्याचं दर्शवतात. या वाढीला सरकारी उपक्रम, पायाभूत सुविधांचा विकास आणि अनुकूल आर्थिक परिस्थिती याच्या संयोगानं चालना मिळाली आहे. केंद्र सरकारचा सागरमाला हा प्रकल्प बंदरांच्या पायाभूत सुविधांच्या आधुनिकीकरणात आणि कनेक्टिव्हिटी वाढवण्यात महत्त्वाचा ठरलाय. या सागरमाला प्रकल्पांतर्गत महाराष्ट्रात palghar जवळील वाढवण बंदराला दिलेली परवानगी हे याचं उत्कृष्ट उदाहरण ठरावं. नुकतीच केंद्र सरकारने वाढवण बंदरासाठी तब्बल 76,200 कोटी रुपयांच्या निधीला मंजुरी दिली आहे. महाराष्ट्र राज्य सागरी मंडळ आणि जवाहरलाल नेहरू port ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमानं palghar जिल्ह्यातील वाढवण येथे हे बंदर विकसित करण्यात येणार आहे. महाराष्ट्रासाठी तर हा प्रकल्प महत्त्वाचा आहेच, कारण वाढवण बंदराची गणती हे जगातील पहिल्या 10 बंदरांमध्ये होणार आहे. वाढवण बंदराजवळ समुद्राची नैसर्गिक खोली ही 20 मीटर इतकी आहे. या खोलीमुळे मोठ्या मालवाहतूक जहाजांची वाहतूक अधिक सोपी होणार आहे. बंदराजवळ समुद्राची खोली कमी असल्यास मोठ्या जहाजांचा त्या बंदरातील प्रवेश आव्हानात्मक ठरतो.
JNPT बंदराची खोली 15 मीटर इतकी आहे. त्यामुळे तिथे देखील फार मोठी जहाजं दाखल होण्यास तांत्रिक अडचणी आहेत. यामुळे भारतात दाखल होणाऱ्या मालवाहतूक जहाजांना अगोदर श्रीलंकेतील कोलंबो किंवा सिंगापूर येथे माल उतरवून पुन्हा लहान जहाजांच्या मदतीनं भारतात आणावा लागतो. परंतु ती समस्या वाढवण बंदरामुळे आता नाहीशी होणार आहे. आज भारतात वाढत्या निर्यात तसेच आयातीमुळे माल हाताळणी क्षमता देखील वाढल्याचं दिसून येते. एकीकडे बंदराची क्षमता वाढत असतानाच सक्षम port ऑपरेशन्स आणि देखभालीसाठी कुशल कर्मचारीही तितकेच आवश्यक आहेत. हे पाहता या क्षेत्रात मोठ्या संधी देखील उपलब्ध आहेत. बंदर विकास आणि कामकाजात सहभागी खाजगी क्षेत्राच्या सहभागाला देखील पुरेसा वाव आहे. वाढवण बंदराच्या निर्मितीमुळे palghar आणि परिसरात 10 लाखांहून अधिक रोजगाराच्या संधी निर्माण होतील असा एक अंदाज आहे. तसेच डिजिटल तंत्रज्ञानाचा अवलंब केल्याने port कार्यक्षमता आणि पारदर्शकता देखील वाढणार आहे. आज जगभरात कंटेनर मालवाहू जहाजांचा आकार देखील वाढतोय. त्यामुळे समुद्रात 18 ते 20 मीटर इतकी खोली असणाऱ्या एका बंदराची भारताला नितांत आवश्यकता आहे. जगातील सगळ्यात मोठं कंटेनर जहाज म्हणजेच मदर वेसल सामावून घेण्यासाठी भारताकडे आज एकही बंदर नाही. त्यामुळे भारताला वाढवण सारख्या आधुनिक बंदराची आवश्यकता आहे. हे प्रस्तावित बंदर 24,000 TEU इतकं हाताळू शकेल. अशा या बंदराची कार्यान्वित झाल्यावर कार्गो हाताळणी क्षमता 298 दशलक्ष मेट्रिक टन प्रतिवर्ष इतकी असेल. वाढवण बंदर मुंबई दिल्ली पश्चिम रेल्वे मार्गावरील वानगाव रेल्वे स्थानकापासून 12 किलोमीटर अंतरावर आहे. इतकंच नाही तर हे बंदर नवीन समर्पित मालवाहतूक कॉरिडॉर मार्गाशी देखील जोडलं जाईल, ज्यामुळे या बंदरात येणारा माल रेल्वे मार्गाने सहज देशभर पोहोचवता येईल. मुंबई दिल्ली राष्ट्रीय महामार्ग या बंदरापासून केवळ 34 किलोमीटर अंतरावर आणि मुंबई वडोदरा एक्सप्रेसवे या बंदरापासून फक्त 18 किलोमीटर अंतरावर आहे. त्यामुळे महाराष्ट्रासह गुजरात, मध्य प्रदेश आणि अन्य राज्यांना देखील रस्ते मार्गाने हे बंदर जोडलं जाईल. प्रगतीपथावर असलेल्या नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ देखील या बंदरापासून काही अंतरावरच आहे. नवी मुंबईतून मुंबईला जोडणारा अटल सेतू, हे सर्व पाहता जलवाहतुकीला रेल्वे आणि रस्ते यासारख्या पारंपरिक पद्धतीची जोड दिल्यानं कार्यक्षम लॉजिस्टिक नेटवर्क तयार होणार आहे. केंद्र सरकार देखील त्या दृष्टीने काम करत आहे. भविष्यात तयार होणाऱ्या वाढवण बंदरामुळे भारताचे जलवाहतुकीतील आंतरराष्ट्रीय महत्त्व अधोरेखित होईल यात शंकाच नाही. हा संपूर्ण विषय तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. MahaMTBच्या Facebook पेजला लाईक करा, आमचं YouTube channel आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी www.mahamtb.com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.